आज आपण उपवासाची sabudana barfi तयार करणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे, फक्त दहा मिनिटात तयार होते. तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, जितकी दिसायला सुंदर आहे तेवढीच ही चवीला अप्रतिम लागते. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. बर्फी तयार करण्यासाठी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी साबुदाणा आपल्याला एकसारखा परतवून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजताना अजिबात घाई करायची नाहीये, एकदम मंद गॅसवरती आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. आपला साबुदाणा भाजला गेलाय. लगेचच यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. या ठिकाणी आपण दहा बारा बदाम आणि दहा बारा काजू घालून घेतलेले. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन मिनिटांसाठी हे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स देखील आपले छान परतले गेलेले आहेत. आता ही सगळी जिन्नस आपण थंड होण्यासाठी काढून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत. आपले हे सगळे जिन्नस थंड झालेले आहेत. लगेचच एका मिक्सर जारमध्ये आपण हे घालून घ्यायचे. यामध्ये फ्लेवरसाठी तीन हिरव्या विलायची आपण घेतलेले आहेत, ते देखील यामध्ये ॲड करायचे आहेत. ही सगळी जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. लगेचच आपण बर्फी तयार करायला घेऊ. कढईमध्ये दीड चमचा साजूक तूप गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. लगेचच यामध्ये बारीक करून घेतलेली आपली ही पावडर ॲड करायची आहे. तुपामध्ये आपल्याला हे मिक्स व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, एकसारखं परतवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही सगळी प्रोसेस करून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटांसाठी आपल्याला हे मिक्स व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बदामी असा कलर आला आपल्या या मिक्सला. हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. लगेचच या स्टेजला आपल्याला यामध्ये बारीक किसून घेतलेलं खोबरं अर्धा वाटी ॲड करायचं आहे. खोबरं व्यवस्थित परतलं जावं यासाठी यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. तुपामध्ये खोबरं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करत आपल्याला हे खोबरं परतायचं आहे. एकदम खमंग असं आपलं खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचा कलर अजिबात चेंज करायचा नाहीये. किस व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. दोन मिनटं किस व्यवस्थित परतवून झाला की सगळी जिन्नस आपली परतली गेलेली आहे. लगेचच यामध्ये एक वाटी एकदम छान मलाईदार दूध घालून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित एकसारखं हलवत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण आपल्याला एकसंध करून घ्यायचं आहे. मिश्रण आपण तुपामध्ये एकदम छान परतवून घेतलंय, यामुळे आपल्या या मिश्रणाच्या अजिबात गाठी होत नाहीत. तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ असं आपलं हे मिक्स तयार झालेलं आहे. लगेचच यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. साखरऐवजी गूळ देखील वापरू शकतो आपण. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
बर्फीसाठीचं मिक्स आपलं तयार झालेलं आहे. लगेचच यामध्ये काही मनुके घालून घेऊया. हे पूर्णतः ऑप्शनल आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली sabudana barfi तयार झालेली आहे. बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला एकदम भन्नाट लागते. लगेचच आपण बर्फी सेट करण्यासाठी ठेवून घेऊया. एका प्लेटमध्ये आपण तूप स्प्रेड करून घेऊया आणि लगेचच तयार मिश्रण यावरती घालून घ्यायचं आहे. स्पॅच्युल्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. बर्फी व्यवस्थित पसरवून घेतली की लगेचच यावरती आपल्याला खिसून घेतलेलं खोबरं सगळ्या बाजूनी व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. यामुळे बर्फीची टेस्ट डबल होते. लगेचच बर्फी सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. रूम टेम्परेचरवरच आपल्याला ही बर्फी सेट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण ह्या बर्फी कट करून घेऊया. डायमंड शेपमध्ये आपण ह्या बर्फी कट करून घेतोय. काजू कतलीचा आकार आपण या बर्फीला दिलाय. उपवासाच्या वेळी आपल्याला काहीतरी गोड खावंसं वाटत असेल तर तुम्ही ही एकदा नक्की डिश ट्राय करून पहा. अतिशय पौष्टिक अशी आपली ही साबुदाण्याची बर्फी तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळेल अशी ही बर्फी तयार होते. बनवायला अतिशय सोपी असलेली ही बर्फी खायला एकदम भन्नाट लागते. एकदा अशा पद्धतीनं नक्की ट्राय करून पहा. गार्निशिंगसाठी यावरती आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. हे पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला मी एक बर्फी तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता बर्फीचं एकदम छान टेक्स्चर आलेलं आहे. एकदा अशा पद्धतीनं बर्फी नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.